डॉक्टर साहेब, गेल्या काही महिन्यांपासून माझ्या गुडघ्याला इतका त्रास होतोय की साधं चालणं देखील कठीण झालंय. गोळ्या घेतल्या, इंजेक्शन घेतलं, पण आराम काहीच मिळत नाही. आता खूप वैतागलोय.
तुमच्या त्रासाची मला पूर्ण कल्पना आहे. गुडघेदुखी म्हणजे सांध्यांमध्ये आलेली जळजळ, स्नायू दुर्बलता आणि हाडांवर आलेला परिणाम. आता यावर मूलभूत उपचार करणं गरजेचे. आयुर्वेदात त्यासाठी विशेष औषधं आणि पद्धती आहेत, ज्यामुळे फक्त वेदना नाही तर आजाराच्या मुळाशी उपचार केला जातो.
मग मला यात खरंच आराम मिळेल का डॉक्टर? मी खूप दिवसांपासून त्रास सहन करतोय.
हो, नक्कीच. आयुर्वेदात सतत सिद्ध झालेल्या काही औषधांचा, बस्ती उपचारांचा आणि खास आहारविहार पद्धतीचा एकत्रित उपचार घेतलात तर गुडघेदुखीवर पूर्ण नियंत्रण मिळवता येतं आणि हा शंभर टक्के सुरक्षित उपचार आहे. कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. डॉक्टर साहेब, तुमच्या आयुर्वेदिक उपचारामुळे माझ्या गुडघ्यातली वेदना जवळपास पूर्णपणे नाहीशी झालीय. आता चालणं, बसणं सगळं अगदी सहज होतंय. तुम्ही खरंच माझं आयुष्य बदललं. हेच आहे आयुर्वेदाचं सामर्थ्य, शरीराला नैसर्गिक पद्धतीने निरोगी करणं.
जर तुम्हालाही गुडघेदुखीने वैताग आणला असेल तर अजून वाट पाहू नका. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्यात नक्की संपर्क साधा. इथे तुम्हाला मिळेल गुडघेदुखीसाठी खात्रीशीर आणि परिणामकारक आयुर्वेदिक उपचार. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, पट्टण कोडोली, जिल्हा कोल्हापूर. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. आरोग्य हेच खरं धन आहे. आयुर्वेदाचा मार्ग स्वीकारा आणि पुन्हा एकदा निरोगी, आनंदी जीवन जगा. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, तुमच्या आरोग्याचा विश्वासू सहकारी.